नमस्कार मित्रांनो, तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला खेकड्याची recipe. हे बघा, खेकडे आणि मच्छी पकडून आणलेली आहे. तर आज मी तुम्हाला मच्छीची recipe नाही दाखवणार, खेकड्याची दाखवणार आहे. तर विदर्भामध्ये खेकड्याची भाजीची चव ही खूप वेगळी राहते. सगळ्या इकडे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीत मिळते, पण विदर्भामध्ये एकदम साधी, सिंपल आणि खरी चव खेकड्याची तुम्हाला याच्यामध्ये माहीत पडणार. आजच्या खेकड्याच्या भाजीमध्ये मी सिक्रेट मसाला कोणता वापरणार आहे ते मी तुम्हाला सांगणार, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर मी आता चूल पेटून घेते मस्तपैकी आणि खेकड्याला उकडण्यासाठी टाकते. तर आता मी खेकडे उकडण्यासाठी चुलीवर गंज ठेवते. बघा, आपली चूल मी व्यवस्थित पेटून घेतलेली आहे. खेकडे उकडण्यासाठी मी चुलीवर ठेवून दिलेला आहे गंज. तर त्याच्यामध्ये आता मी सूट आणि मिरे हे बघा जाडसर बारीक असे काढून घेतले, तर ह्याच्यामध्ये हे टाकून देते.
हाच आपला सिक्रेट मसाला आहे ना?
आणि सूट आणि मिरे सुरुवातीला सांगते, हा सिक्रेट मसाला आहे आणि खेकड्याची भाजीची चव भन्नाट लागते. तर हे टाकून घेतले
येते आलीच नाही ना, 12 महिने 2 वर्ष झाले.
आणि हळद, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले. तर आता याच्यामध्ये टाकते पाणी. तर हे 10-15 मिनिटं उकडायचे आणि नंतर टाकायची भाजी. तर ह्या खेकड्याच्या नांग्या मी बारीकवाल्या बाजूने काढल्या, तर याचा रस्सा मी काढून घेणार आहे कच्चा फोडून. तर ते भाजीमध्ये टाकणार आहे, त्याने भन्नाट अशी चव येते. तर आता मी रस्सा काढल्यावर दाखवणार तुम्हाला. तर हे जे बारक्या नांग्या आहे मी बारीक करून घेतल्या, तर याच्यामध्ये टाकून घेते मी आणि याचा रस काढून घेते. तर हे बघा, याच्यामधला रस असा निघत आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे रस काढायची, आणि भाजीची चव एकदम भन्नाट लागते.
तर इकडे आपले खेकडे उकडण्यासाठी टाकलेले आहे आणि खेकडे हे सगळ्यांच्याच आवडीचे आहे. त्याची भाजी ही भन्नाट लागते चवीला आणि शरीरासाठी एकदम पौष्टिक पण असते. तर आज यांनी धरणावर गेले होते. धरणा होता की नाला होता हो?
नदी होती.
हा, नदीवर गेले आणि नदीवर खेकडे पकडून आणले समुद्रामधून. ते पण तुम्ही पाहून घेता कसे पकडले म्हणून. तर हे बघा, एवढा रस निघालेला आहे बारक्या नाग्यामधून. तर हे भाजी झाल्यानंतर भाजीमध्ये टाकायचा, मसाला झाल्यानंतर. तर आता खेकडे आपले उकडलेले आहे. तर यातला मी आता कोपऱ्यामध्ये काढून घेते आणि याची मस्तपैकी भाजी टाकते. हे बघा, खेकडे पूर्ण मी कोपऱ्यामध्ये काढले आणि आपल्याला या भाजीमध्ये या जे खेकड्यामध्ये जे पाणी आहे, उतरलेला रस्सा हाच टाकायचा आहे. याने भाजीची चव ही जबरदस्त लागते. दुसरं वरतून पाणी नाही टाकायचं, हेच पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. वाटलंच तर टाकायचं, नाही तर नाही. तर खेकडे आता मी बाजूला करून घेते. हे बघा, मस्तपैकी चुलीमध्ये लागलाय जाळ. तर मी तेल टाकून घेते 4 मापलं. हा लसण घेतलाय खलबत्त्यामध्ये काढून बारीक असा जाडसर बारीक. मिक्सरमधून काढला तर पूर्ण बारीक होतो, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच वाटून घेते. ते कांद्या खोबऱ्याचं वाटण मी मिक्सरमधूनच काढलं. तर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि अद्रक टाकून मिक्सरमधून काढून घेतला. तर आपला लसण मी याच्या तेलामध्ये टाकलाय, लालसर होईपर्यंत मस्त होऊ द्यायचा आणि नंतर टाकायचं खोबरं आणि कांद्याचं वाटण. तर पाणी उघडलेलं आहे. पाणी उघडलं तर उघडलं असं की आता 10-12 दिवस झाले पाणीच नाही आहे. सोयाबीनला पाण्याची चांगलीच गरज होती. आपली मिनी मेव बघत आहे तिकडं, तिला काय टाकू, खेकडा तिला खाता येणार नाही, पण तिला मच्छीचा पीस टाकला होता मी. आणि हे टाकून घेत आहे आता खोबरं आणि कांद्याचं वाटण. थांबा, थोडंसं लसण लालसर व्हायचं आहे आपला, नंतर टाकते.
माझा मुलगा तिकडे कार्टूनपणा करत आहे. तर हे टाकून घेतलं आहे खोबरं आणि कांद्याचं वाटण, ते सुद्धा मस्तपैकी तेलामध्ये होऊ द्यायचं. जाळ पण जास्त नाही आहे, हा कमीच जाड आहे, कमी जाड्यावरच ते होऊ द्यायचं मस्त मंद आचेवर. भाजीची चव ही जबरदस्त लागते. तर खेडेगावामध्ये अशाच भाज्या टाकतात. तर हे बघा, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, कस्तुरी मेथी आणि अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व मी त्याच्यामध्ये टाकून देते. आणि आपल्याला हे मसालेसुद्धा व्यवस्थित होऊ द्यायचे आहे कमी आचेवरती, जास्त जाड लावायचं नाही, नाहीतर ते भाजीला चव ही व्यवस्थित येत नाही. तर भाजीला बनवायला वेळ लागला तरी चालेल, कारण भाजी जेवढी चविष्ट होणार तेवढं जेवण भरपूर भरपेट होणार. तर भाजीला उशीर लागला तरी चालेल, जेवण तुम्ही पटापट केलं तरी चालेल मग. आणि हा खेकड्याच्या नांग्यामधून काढलेला रस्सा मी दाखवलेला आहे कसा काढला म्हणून. आणि खरी खास तर याने चव येते, सूट मिरी आणि हा रस्सा जबरदस्त खेकड्याच्या भाजीची चव याच्यामुळेच लागते, कारण भाजीचा रस्सा सुपर झाला म्हणजे जेवणही भरपूर होते. त्यामुळे रस्सा हा मस्त करायचा. आणि खरी टीप हेच आहे, खेकड्याच्या नांग्यामध्ये रस्सा आणि सूटमिरे उकडीच्या वेळेस, त्याने खेकड्याच्या भाजीची एकच नंबर होते. तर आपलं हे तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचं आणि हे खेकड्यातलं मधला रस्सा थोडा थोडा त्याच्यामध्ये टाकत जायचा, मसाला व्यवस्थित होऊन जाते मग आणि तेल सोडते. हे बघा, त्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे आपला मसाला आता होतच आलेला आहे. आता मी याच्यामध्ये खेकडे टाकून घेते. तर हे गावरानी खेकडे आहे, विदर्भामध्ये असेच खेकडे लागतात. मी बरं ते मोठ्या नांगीचे ते वेगळे राहते बघितले नाही मी अजून, इकडं असेच खेकडे नाही, याची चव ही त्याच्यापेक्षा चांगली लागते म्हणते, बरेच जणांच्या तोंडून ऐकलेलं आहे. गावठी खेकडा आहे, गावठी म्हटल्यावर त्याला इकडं सगळंच फुलवरा वगैरे ते हे करतात, सगळेच विटॅमिन त्याच्यामध्ये असतात. हे बघा, उकडीचा रसाच त्याच्यामध्ये टाकायचा. आपल्याला वाटले तर आपण वरचं पाणी पण हे पूर्ण त्याच्यामध्ये जेवढा सपतला तेवढाही टाकून द्यायचा. तर मी तर पूर्णच टाकणार आहे.
कारण आज भाकरीवर बेत आहे आणि भाकरीसोबत रस्सा हा जास्तच लागतो चुरून खाण्यासाठी, तुम्हालाही माहीत आहे. तर आज जबरदस्त जेवण होणार आहे. कुणाकोणाला खेकड्याची भाजी आणि त्याचा रस्सा उरपायला आवडते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर आपली भाजी जास्तीत जास्त 5 मिनिटात शिजून तयार होणार आहे. तर मी पहिले बोलू नाही शकले कारण बाहेर डीजे चालू आहे, त्याचा आवाज खूप येत आहे. तर मी नंतर व्हॉइस टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर कमीत कमी 5 मिनिटं लागणार आहे भाजी शिजण्याला. तर आता याच्यावर झाकण ठेवण्याला शिजण्याला ठेवून देते. तर आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता मस्त तरीबाज अशी खेकड्याची भाजी. तर याचा रस्सा जास्त घट्टसर असा करायचा नाही, कारण याचा रस्सा हा त्याच्या टपरामध्ये असे वरपतात. तर खाण्या कसे खातात हे तुम्हाला दाखवणार माझ्या नवरोबा, आणि भाजी कशी झाली हे पण सांगणार. हे बघा आपली खेकड्याची भाजी आता मी उतरून घेते. हे बघा तर्री पाहायला मस्त पैकी आलेली आहे. तर अशाच चुलीवरच्या नवनवीन recipe तुम्हाला पाहायच्या असतील तर Chulivarchi chav या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण यांच्या जेवणाच्या कार्यक्रमावर. तर हे बघा इकडं मच्छी फ्राय करणं चालू आहे आणि इकडं खाणं पण चालू आहे. हे बघा एक गाणा निघाला की एक गाणा इकडं सपा. कशी झाली हो?
एक नंबर.
वाटलंच म्हणे, म्हणून तर हा गाणा संप झाला. हे बघा 4च पीस बाकी आहे आता. तर हे मच्छी फ्राय साधी सोपी आणि खायला कशी हो, जबरदस्त.
जबरदस्त
तर मी टाकलेली आहे याची recipe पण, तुम्हाला बघायची असेल तर बघून घेसाल. तर पहिले आता मी हे खेकड्याची भाजी दाखवली, तुम्हाला माहीतच आहे. तर खेकड्याची भाजी आधी भाकरी करायची आहे याच्यासोबत. तर मी पीठ दळण्यासाठी टाकलेलं आहे इकडे ज्वारीचं, भाकरी आणि खेकड्याची भाजी. आणि इकडे चालू आहे मच्छी तळणं. थांबा मी एक मिनिट, हे असंच होऊ द्यायला लागते धीमी आचेवरती. हे बघा कडक येऊन जातात एकदम मस्त कडक क्रिस्पी आणि अंदरून राहते नरम.
कडक झाले आहे, मस्त क्रिस्पी क्रिस्पी लागते.
तर हे बघा जेवणाला यांनी सुरुवात केलेली आहे. तर हे याच्यातला रस्सा आहे बघा.
त्याच्यातला रस्सा.
हे ना सर्दी बसते म्हणते हो.
हो.
काय जमली की नाही?
एक नंबर.
चला तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन चुलीवरच्या रेसिपींमध्ये. धन्यवाद. तर यांचं जेवण आता चालू झालंय, तर चालू द्या.